सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एक हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदी पासून ते एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदी पर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल ही ऑफर फक्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत यांचं पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल देशिंग रोड यशवंत नगर कवठे महां जो निसर्गिक नैसर्गिक संकट जे शेतकऱ्यांच्या पुढे उभारलेला आहे अवकाळी पावसामुळं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा सगळ्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी आक्रोश म्हणून या ठिकाणी सगळी जनता या ठिकाणी जमा झालेली आहे इथं उपस्थित असणारा प्रत्येक शेतकरी येत असताना आपला ट्रॅक्टर वाहन येत असताना आपली बैल मागच्या बाजूला शेळ्या मेंढ्या घेऊन आलाय ज्या पद्धतीनं तासगाव तालुक्यामध्ये लोकांचा उत्साह होता त्याच तालुक्या त्याच पद्धतीने या कवठेमकाळ तालुक्यांचा लोकांचा या ठिकाणी उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय शेतकऱ्यांच्या पुढच्या अडचणी आपण निश्चितपणाने समजून घेतल्या पाहिजेत या राज्य शासनाने दिलेली आश्वासनं पाळली पाहिजेत या निश्चितपणानं आपल्या मागण्या मांडण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात मध्यंतरी दोन वर्षापूर्वी अवकाळीचा पाऊस झाला त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या द्राक्ष बागांचं नुकसान झालं तयार झालेले मऊ पडलेले मनी क्रॅचिंग झाले प्रचंड मोठं शेतकऱ्यांचं नुकसान नुकसा झालं अनेक शेतकऱ्यांच्या मागच्या वर्षीच्या अवकाळीचे पंचनामे झाले त्याची सुद्धा अजून लोकांना या ठिकाणी मदत मिळालेली नाही पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत पीक विमाच्या जाचकाठी आहेत जीएसटी लोकांच्या समोर फार मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवलाय शेतकऱ्यांना निश्चित प्रचंड मोठ्या प्रमाणात ही अडचण त्यांच्या समोर उभारलेली आहे एक तर हाताला पीक येत नाही लोकांच्याकडनं पैसे गोळा केलेले असतात सावकार हात उसणे पै पावणे मेवणे सगळ्यांच्याकडनं बँकांच्याकडनं शेतकरी पैसे गोळा करतात पण या शेतकऱ्यांना त्यांचे पैसे परत येणे ना होत नाही अशा वेळी लोकांच्या पुढे आत्महत्येसारखे विचार येऊ लागतात अरे या जगाचा पोशिंदा म्हणणार या शेतकऱ्याची अवस्था आज काय झाली आहे का शेतकरी या ठिकाणी आज रस्त्यावर उतरलेला आहे हे समजून आपण निश्चितपणाने घेतलं पाहिजे या तालुक्यामध्ये मका उडीद सोयाबीन प्रचंड मोठ्या प्रमाणात पिक आहेत द्राक्ष बाग आहेत आज द्राक्ष बागायतारांची उडीद पिकावाल्यांची मकावाल्यांची काय अवस्था आहे आज आपण शेतकऱ्यांची अवस्था डोळ्यानं बघतोय मधल्या काळामध्ये काका आणि मी या ठिकाणी या तालुक्यामध्ये दौरा केला प्रचंड नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं असताना अनेक ठिकाणी पंचनामे सुद्धा झालेले नव्हते का शेतकऱ्यांच्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय का शेतकऱ्यांची यावर ही अवस्था येते आपण गरज आहे काकांनी या ठिकाणी लढा प्रचंड मोठ्या पद्धतीने उभा केलाय येणाऱ्या काळामध्ये दूध उत्पादकांचं सुद्धा प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी होत आहे गायींना अनुदान दिलं होतं ते मला वाटतं फेब्रुवारी महिन्यापासून या ठिकाणी शेतकऱ्यांना पाच रुपये प्रमाण अनुदान मिळालेलं नाही कर्नाटक राज्य शासनाप्रमाणे आपल्या राज्यामध्ये आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला गायच्या दुधाला पाच रुपये प्रमाणाचं अनुदान नियमित चालू झालं पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी आहे गाई म्हशी जनावर गावात असताना त्यांच्या चाऱ्याला अनुदान मिळालं पाहिजे म्हणून या ठिकाणी आज शेतकरी आज रस्त्यावर उतरलेला आहे आज शेतकऱ्यांच्या मुलाची लग्न विना झालेत तरुणांना प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत बाप शेतकरी असला की मुलाला सांगतो तू शेतकरी होऊ नको कारण त्याला त्याचं जीवन त्या शेतीचं जीवन त्याचं कसं व्यतीत केलंय त्याला किती वेदना होत आहेत यात नाहीत हे त्याला लक्षात येते म्हणून तू मुलाला सांगतोय की माझ्या बाबा मुला तू शेतीकडे तेवढा वळू नको ही वस्तुस्थिती सरकारच्या कानावर घातली पाहिजे थंकावून सरकारला सांगितलं पाहिजे आज शेतकऱ्यांसाठी हा लढा संजय काकांच्या माध्यमातून उभारलेला आहे येणाऱ्या काळामध्ये हा लढा आपण निश्चितपणानं कुठेही आपल्याला संघर्ष करावा लागला लढा किती मोठ्या प्रमाणात करावा लागला तर तो, तो आपण निश्चितपणाने केल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आज आलोय या ठिकाणी ट्रॉली मध्ये बघताय काय अवस्था आहे पिकांची द्राक्ष बागेची खोड बघताय मक्याची पिकं बघताय ज्वारीची पिकं बघताय प्रचंड मोठ्या प्रमाणात कूज या ठिकाणी झालेले चारा सुद्धा जनावरांना मिळणं झालाय ही वस्तुस्थिती आहे सरकारला जाग येणार आहे का नाही म्हणून या ठिकाणी आपण रस्त्यावर उतरलेलो आहे निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये लढा कितीही तीव्र करावा लागला तरी सुद्धा मागा हटायचं नाही आर या पार लढाई करून दाखवायची जोपर्यंत या शेतकऱ्यांना कर्ज वाफी संपूर्ण होत नाही या शेतकऱ्यांचा सात बारा कोरा होत नाही तोपर्यंत आपण मागा हटायचं नाही अशी या ठिकाणी शपथ घेऊन आपण या ठिकाणून जायचं आहे येणाऱ्या काळामध्ये जर नाही सरकारला वेळेत जागाली तर लढा तीव्र करायला लागला तर मागा हटायचं नाही ही शपथ घेऊन आपण इथून पुढे जायचंय निश्चित निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या पाठीमाग उभारण्याचं काम आज काकांच्या माध्यमातून उभारतंय येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी अडचणी आहेत ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे राहिलेले होते त्या ठिकाणी काकांनी उभारून ते पंचनामे करून घ्यायला सांगितले त्यावेळी काही लोकांना जाग आली काही लोकांनी पोस्टर लावले आज काय आपला राजकीय कार्यक्रम नाही हा कार्यक्रम आहे हा मोर्चा येतो शेतकऱ्यांचा आहे हा चक्काजाम येतो शेतकऱ्यांचा आहे पण वस्तुस्थिती काय की आपण निश्चितपणानं हो। समजून घेतली पाहिजे येणाऱ्या काळामध्ये हो। हा लढा इथून पुढच्या काळात असाच चालू ठेवायचा ही शपथ घेऊन आपण इथून पुढे जाऊया आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दल आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो शेतकरी बळीराजा बैलवाले ट्रॅक्टरवाले मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले दोन दोन तीन तीन तास झालो उन्हामध्ये लोक या ठिकाणी बसलेले आहेत मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो जय महाराज